तर नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो, कशा आहेत सगळे? आम्ही करतोय आता कुरवड्याचा चिक हटायचं काम चालू आहे आमचं. आणि इतका पांढरा पांढरा शुभ्र चिक झाला आहे, मस्त झाला एकदम चिक. चाललं होतं वर्षाताईचं आणि माझं चुलीवर चिक हटायचं आणि ऊन झालं होतं भरपूर, अकरा वाजले होते आम्हाला आणि खूप ऊन लागत होतं इकडनं. हर्ष आमची थोडासा चिक घट्ट झाला होता, ते आम्ही परत त्याच्यात पाणी घातलं आणि ती इतका चिक आता असा घट्ट झाला होता, हलतच नव्हता, लय असं जास्त होतं. दोनच शेराच्या होत्या कुरड्या, पण खूप घट्ट होतं असं चीक. मग आम्ही त्यात पाणी घालून घालून हरवलं आणि चीक असा एकदम मस्त झाला होता. तर चाललं होतं आमच्या कुरवड्या घालायच्या, मस्त अशा कुरवड्या झाल्या. आणि हे गिरायकाच्या होत्या, मग थोडासा कलर त्यांनी घालायला सांगितला होता. आम्ही काय करतो, कलर घालायचा असेल तरच कलर घालतो, नाहीतर असं नाही जास्त. कोणाकोणाला कसं असतं, कलर आवडतो, कोणाला नाही आवडत. ज्याच्या त्याच्या म्हणण्यानुसार त्यांना विचारायचं गिरायकाचं अगोदर आल्यावर की कलर पाहिजे का म्हणून तुम्हाला घालायला. ते घाला म्हणले तरच आम्ही कलर घालतो, नाहीतर पांढऱ्या देतो. आणि मग बोलताना मी खरडून घेतला असं मस्त दोन शेराचा चीक चांगला पडलेला होता आणि पांढरा शुभ्र असं झालेला होता. त्याला दोन तीन वाफा येऊन दिल्या चांगल्या अशा गरगटलं झाऱ्याने. आणि आमचा विराज सारखा मध्ये मध्ये करत होता इथं. अशी मस्त वर्ष त्याला म्हणलं आता वाफ येऊ दे जरा, झाकून ठेवा पाच मिनटं. आणि मस्त असा चिक शिजला होता. नंतर मी भरून दिलं आणि वर्षाताईने कुरवड्या घालायला सुरुवात केली. मोठ्या ताराने श कुरवड्या घालतो आम्ही, कारण का छोट्या ताराने घातलेल्या कुरवड्या फुगत नाही त्या. लहान तार असली की मग ती तिथले तिथेच कुर कुरवडी अशी फुगती, जास्त अशी फुलत नाही कुरवडी, एकदम पांढरी शुभ्र अशी मस्त. मोठ्या तारानं चांगली कुरवडी फुलती, म्हणून आम्ही मोठ्या तारानंच कुरवड्या घातल्या. तर आमचा विराज सारखा तिथं बसायचा जाऊन त्या कागदावर, त्या फळीला खिळं होतं, म्हणलं टोचतील ती खिळं बाळा बसू नको त्याच्यावर, पण ते बसायचा सारखा त्याच्यावर. वर्षाताईनं एकटीनेच कुरवड्या केल्या सगळ्या आणि मी तिला भरून इतकं पळत होता हाताला भरताना. आमची अनन्या पण घालत होती, तिला पण छान कुरवड्या, जास्त असं जड नव्हता चिक, त्याच्यामुळे ती अधूनमधून एक एक शेवगा फिरवत होती अशी. आणि आमची दीदी व्हिडिओ काढत होती. तर आज काय स्लॅबवर नाही गेलो घालायला, ऊन झालं भरपूर. आता काय होतं, स्लॅब तापतोय सकाळ सकाळी आणि ऊन भरपूर होतं. मग इथे लिंबाखाली सावली असती, मग इथं अशी खाट मांडायची आणि त्याच्यावर घालायची. आता म्हणलं इथंच करत जाऊ सावलीला आणि खाट दारात ठेवायची तिकडं पुढं नेऊन तुळशीपाशी आमच्या दारासमोर. त्याच्यामुळे स्लॅबवर काय आम्ही नाही गेलो, इथंच कुरवड्या घातल्या आमच्या. आणि दीदीनं शेवटपर्यंत व्हिडिओ काय काढला नाही, लगेच तिला ती घरात आमच्या पाहुणे आले ते त्यांना सरबत करायचं होतं म्हणून ती गेले आतमध्ये, परत गेली ती आतमध्ये मोबाईल ठेवून. आणि सगळ्यांचे हात भरलेले होते.
जेवढा म्हणलं जमल तेवढा काढ व्हिडिओ आणि परत जा घरात. तर आमचा विराज असा गाडी हलवत होता सारखा आणि मधूनच ऊन पण चमकत होतं व्हिडिओमध्ये. तर चला आमच्या झाल्या आता कुरवड्या करून, कुरवड्या करून झाल्या, थोड्याशाच राहिल्या होत्या कुरवड्या करायच्या.
अरे ह्याची मामी उचला.
तर मैत्रिणीने प्युअर गव्हाची कुरवडी अशी पांढरी शुभ्र मिळेल तुम्हाला. तर टाकत जावा ऑर्डर कुणाला ज्याला पाहिजे असेल त्याला कुरवड्यांची. मस्त नंबर एक. आता पण जरा अंधक अंधक दिसतंय थोडंसं, ऊन चमकतंय त्याच्यामुळं.
म्हणते उचलू लागे.
अशी मस्त कुरवडी झाली, काय एकदम अशी पांढरी दिसती. ते व्हिडिओ काढताना थोडंसं ऊन चमकत होतं तिकडनं, पण मस्त झाली. खाली बेडशीट हातरलं आणि त्याच्यावरती कागद हातरलाय, पण ते कागद तो काय असं दिसत नाही उन्हामुळे दिसतो, पण एवढा स्पष्ट दिसत नाही.
नाही झालं. मी तुला
तर चला झालं आमच्या कुरवड्या करून.
<laughs> ऊन लागते.
पोरांची चालली होती धिंगाणा मस्ती. तास मग खाली करायचं म्हणलं ना मग असे पोरे कालवा करते तर मध्ये मध्ये करते, तर म्हणून ते स्लॅबवर जातो.
आणि नाही उडदाची डाळ दे. पैसे पंधरा.